चला सयानो चला, vat savitri san आला, vat savitri san आला.
चला, आज आहे वटपौर्णिमा. आजची तारीख काय आहे? दहा जून. आणि मुहूर्त कधीपासून सुरू झालाय? साडे अकरा वाजल्यापासून. तर आता वटसावित्रीची वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आम्ही काय काय आणलं ते इथून सुरुवात करतो. हे बघा, हे पाण्याचा छोटासा कलश आणलाय, पाणी लागतं. त्याच्यानंतर आपला हा धागा गुंडाळायचा असतो, तो धागा. त्याच्यानंतर वाण दाखवा, वाणमध्ये काय काय घेतलंय वहिनींनी.
मी ह्या एक वाहन आहे ना, असे द्रोणातून केलंय.
हा, द्रोणातून केलंय.
किती सांगू, जांभूळ गडगडतं, त्याच्यानंतर करवंद गडगडतं, ते असा द्रोण केलंय.
<laughs> हा, आणि त्याच्यामध्ये काय काय ठेवलंय?
अं, फणस, करवंदा, जांभळा, केळं आणि आंबो पाच.
फणस ठेवलाय, केळी, आंबा, अशी पाच फळं ठेवायची असतात.
हा, हार घेतलाय, माचीस घेतलाय, कापूर घेतलाय, अगरबत्ती घेतलाय आणि अं, ते मणे, काळे मणे आणि विडो विडो विड नाही, विडो घेतलाय.
त्याच्यानंतर आपलं हे हळदी कुंकूचं भांड, हा कापूर घेतलाय, अगरबत्ती घेतलाय, आणि काय ठेवलाय? ओटी, ओटी राहिली, ओटी कुठे घेतली? विडो घेतलाय. हा, पण मी ओटी घेतली आहे बघा.
हा
आणि जे उरलेलं नसलेलं साहित्य ह्यांच्या ह्याच्यामधून घेणार आहे.
हा
मी बत्ती घेतली आहे देवासाठी, आणि अगरबत्ती काय त्यांनी चार घेतल्या तर त्यातल्या दोन वापरणार आहे.
हम्म.
चला आता करूया पूजेक सुरुवात.
हम्म.
चला आता ही दिवा पेटवला, त्याच्यानंतर ही ओटी ठेवली आहे देवासमोर. त्याच्यानंतर काय करायचं हो वहिनी?
विडो ठेव, विडो ठेव.
विडा ठेवायचा, हळदी कुंकू व्हायचं. त्याच्यानंतर मी एक वाण ठेवते. हा,
माचीस पाहिजे कापूर पेटवायला,
हा, बत्ती पण राहत नाहीये. हवा आहे. हा, अरे राहतच नाहीये, सगळी हवा आहे.
म्हणून कापूर आणायचं. आज
आज पाऊस नाही तर, ह्या वर्षी पाऊस नाही तर हवा आहे.
लिहिली ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांनी लिहिली तुकाराम गाथा. वट सावित्र्याच्या दिवशी संतोषरावांचं नाव घेऊन ठेवते समर्थ चरणी माथा.
अरे वा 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 वा, चांगलं चांगलं, तुम्ही पण घ्या, चांगला घेतला.
चांदीच्या ताटात चांदीची वाटी, विजयरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
अरे वा वा, वटसावित्री असेल, वटपौर्णिमा असेल, सगळ्यात मोठा सण हा बायकांचा. त्याच्यामध्ये उखाणा नसेल असं कसं होईल की नाही? हा उखाणा असलाच पाहिजे. आणि वटसावित्री सारखा सण काय म्हणतात दरवर्षी येतो आणि आपण बायका खूप उत्साही असतो. आणि त्या
हिमालयाच्या शिखरावर पर्वताच्या राशी आणि आज आनंदरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
हा, चांगलं चांगलं.
Very good.
नाव घ्या ना, नाव घ्या.
हा घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, अभिजित रावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
वन मोर
घ्या, घ्या. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हा.
आ, कृष्णाच्या मंदिराला सोन्याचा कळस, गिरीश रावांचं नाव घेते, ते माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा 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 वा.
दारात वृंदावन त्यात तुळशीचे झाड, राहुल रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान.
अरे वा वा.
पाहत होते रस्त्याने, पाहत होते घड्याळाकडे, गळ्यात वाजलं एक, गंगाराम परबांचे नाव घेते, देवलकरांची लेक.
सावित्री आमची पूजून झालेली आहे आणि सगळ्या सवासणी पुजतायत. बघा किती गर्दी झाली. शाळेत सोडलं, नवऱ्याला कामावर सोडलं आणि आल्यात. आणि हा मुहूर्त आहे. आता ह्या मुहूर्ताच्या वेळी आम्ही तर पुजून घेतलाय, तुम्ही पण सगळ्यांनी पुजून घ्या. वटसावित्री साजरी करा, चांगली साजरी करा. आपलाच दिवस आहे, चांगले नटा थटा. आणि हो, आमचं जाता जाता Parab Kitchen लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना आमच्याकडनं, परब परिवाराकडनं हॅपी वटसावित्री.
आणि मी सांगते बघा, सात जन्म हा पती मिळो ना मिळो, पण ह्या जन्मी त्या पतीला चांगलं आरोग्य मिळो ही माझ्या मनापासून माझी इच्छा वडाजवळ.
हो.
चला आता तुमची काय असेल ती पण मागून घ्या.
आणि आणि माझं सुद्धा एक सांगणं आहे की सात जन्म नाही, सात जन्माचं प्रेम ह्याच जन्मी द्यावं पतीने.
एक वाण तुळशीकडे ठेवायचं असतं, तर हे बघा आमच्या गगन सोसायटीमध्ये तुळस आहे बाहेर, तर म्हटलं हिच्याचकडे तुळस म्हणजे वाण ठेवूया. हा
हम्म.
ज्याला नाही वड अवेलेबल आहे ना, तो तुळशीत रोप लावतो, फांदी लावतो आणि तिथेच करतो.
हा.
घरी जर ज्याला करायची असेल तर, झाडाकडे नाही जायचं असेल.